नमस्कार, Vikas samacharमध्ये आपले स्वागत. 13 ऑगस्ट रोजी अक्षय शिंदे नावाच्या व्यक्तीने बदलापूरच्या शाळेत 4 वर्षाच्या 2 मुलींसोबत दुष्कर्म केले होते, ज्याच्या विरोधात 20 ऑगस्टच्या बंदमध्ये संपूर्ण बदलापूर उफाळून आले होते आणि संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली होती. आज त्याच आरोपी अक्षय शिंदेला तळोजा कारागृहातून ट्रान्झिट रिमांडवर घेऊन अन्य 2 गुन्ह्याचा तपास करायचा होता, असे पोलिसांनी म्हटले आहे. मात्र आरोपीने पोलिसांची रिव्हॉल्वर हिसकावून पोलिसांवर 3 राऊंड गोळीबार केला. त्यात एक जवान जखमी, ज्याच्या प्रत्युत्तरात पोलिसांनी केलेल्या गोळीबारात आरोपी अक्षय शिंदेचा मृत्यू झाला, याला पुष्टी मिळाली आहे. उल्लेखनीय म्हणजे ज्यांच्या गोळीने अक्षयचा मृत्यू झाला त्या पोलीस निरीक्षक संजय शिंदे यांनी यापूर्वी प्रदीप शर्मा यांच्यासोबत काम केले आहे, ज्यांना एन्काऊंटर स्पेशालिस्ट म्हणून ओळखले जात होते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवारी सायंकाळी तळोजा कारागृहातून बदलापूरला तपासासाठी नेत असताना अक्षय शिंदे याने एका अधिकाऱ्याकडून शस्त्र हिसकावले आणि पोलिसांवर गोळीबार केला. या गोळीबारात संजय शिंदे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे जखमी झाले. विरोधकांनी या चकमकीवर प्रश्न उपस्थित केले असून सरकारला एका मोठ्या माशाला वाचवायचे होते असा आरोप करत आहेत. त्यामुळे ही घटना घडली असून रहस्याचे अंत्यसंस्कार करण्यात आले आहेत. विरोधक न्यायालयीन चौकशीची मागणी करत आहेत आणि पुढे काय होते ते तपासानंतरच समोर येईल. धन्यवाद. वसईहून मी शहनाज शेख, Vikas samachar चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.